शिवप्रेरणा नागरी सहकारी पतसंस्थेची 22वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. कार्यक्रमाचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन दीप प्रज्वलनाने करण्यात आले. या संस्थेचे अध्यक्ष ईश्वरलाल खोपडे यांनी वार्षिक आढावा व भविष्यातील योजनांबद्दल माहिती दिली. विषय पत्रिकेचे वाचन उपाध्यक्ष डॉक्टर प्रदीप थोपटे यांनी केले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे कृष्णाजी रांजणे, रवी नगरसेवक युवराज रेणुसे, मोहिनीताई देवकर, नानासाहेब भिंताडे, के.टी. सोनवणे, आबासाहेब यादव, महेश टापरे, राहुल सोनवणे, सुधीर कोंडरे, अनिल बटाणे, अनिल भोसले उपस्थित होते. प्रसंगी उल्लेखनीय व्यक्तींचा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपल्या पतसंस्थेच्या कामाचे कौतुक केले. पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथराव धाडवे व गोविंदराव थोपटे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन बाजीराव गायकवाड व आबा शामराव थोपटे यांनी मानले. प्रसंगी ठेवीदार, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिताची कामं केली, आरोग्य तपासणी वगैरे, आणि त्यानंतर सर्वसामान्यांना मदत करण्यासाठी, आर्थिक मदत करण्यासाठी खरं तर पतसंस्थेची स्थापना झालेली आहे. त्यामध्ये अनेकांचा हात आहे आणि मला असं वाटतं की माजी संचालकांचा त्याच्यामध्ये हात आहे, विद्यमान संचालकांचा त्याच्यामध्ये हात आहे. आणि हे करत असताना तळागाळातील सर्वसामान्यांच्यासाठी, भाजीवाल्यांच्यासाठी, रिक्षावाल्यांच्यासाठी, ज्यांना हक्काचं घर मिळवायचं आहे यांच्यासाठी, त्याचप्रमाणे लग्न विवाह तरुणांचा होण्यासाठी आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने खरं तर ही पतसंस्था सुरू झालेली आहे. संस्थांचं जाळं फार फार जाऊन पोचलेलं आहे, तळागाळापर्यंत सहकार तत्व पोचलेलं आहे. आणि हाच विचार घेऊन खरं तर अण्णा आणि बापू यांनी ही सुरुवात केलेली आहे. कारण कोणतंही कार्य करत असताना त्याची प्रमुख मंडळी ध्येयनिष्ठ, तत्वनिष्ठ, आत्मनिष्ठ आणि तत्वज्ञाननिष्ठ आणि समाजनिष्ठ अशी माणसं असावी लागतात. आणि म्हणून आमचे काशीनाथरावजी धाडवे यांच्या विचारातून, बापूंच्या विचारातून ही पतसंस्था सुरू झाली.